मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण गाईची व्हिडिओ घेणार आहेत. गाई कोणत्या प्रकारची आलेली आहे, एकच नंबर गाई आपल्याला ही दिसलेली आहे. तर या शेतकऱ्याने आणलेली आहे. काका, तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
यांना 9764.
नाही नाही, तुमचं नाव?
संतोष.
संतोष, राहणार खंडाळा.
खंडाळा.
तुम्ही गाईचंच काम का म्हणजे व्यापारी का? गाईचेच व्यापारी. मित्रांनो, हे गाईचे व्यापारी आहे. तर ही गाय आली, हिचं काय ऑफर आहे?
75,000.
75,000. दुधाची किती गॅरंटी? 25 लिटर दूध. किती दिवस झाले जणू?
3 दिवस झाले.
3 दिवस झाले. 25 लिटर एका टायमाला, दोन टायमाला? दोन टायमाला. मित्रांनो, बघू शकता की 25 लिटर दूध ही गावडी देते. हे शेतकऱ्यांचं म्हणजे व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. तर हिची ऑफर काय म्हणले?
75,000.
75,000. आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर 2-4 हजार कमी होईल का? 5,000 कमी. मित्रांनो, बघू काय म्हणले?
70,000ला देऊन टाकू.
70,000. पण काही शेतकरी म्हणताय तुम्ही सांगता भलते वाढून, तर तुम्ही निदान कमी सांगा, म्हणजे असे द्या घ्यायचे
तेवढं घ्यायचं तेवढं कमी सांगता येत ना.
नाही, थोडं 2-4-5 हजार वाढूनच सांगितलं चालते. पण तुम्ही काय म्हणता, काहून का शेतकऱ्याचे कमेंट येत आहे की शेतकरी म्हणताय सांगता एवढे का 15-20 हजार माग सांगतायत, मग नंतर व्यवहार कमी जास्त द्यायचा होतो.
कमी जास्त करता येतं.
काय म्हणले?
कमी जास्त करता येतं.
कमी जास्त होऊन जाईल. ओके मित्रांनो, नाही गावडी तर दाखतोय म्हणूनच म्हणतोय मी. पण मग काही काही शेतकरी कमेंट सुद्धा टाकतायत की काय का तुम्ही सांगताय म्हणजे व्यापाऱ्याला विचारत आहे, व्यापारी भलता सांगून देते म्हणे आवलच, तर असं नाही व्हायला पाहिजे.
किंमत नाही सांगत नाही, गायची किंमत सांगतात. 25 लिटर दूध आहे.
25 लिटर आहे, पण त्या असे काही शेतकऱ्याचे आपल्या कमेंट सुद्धा येतात, आपण शेतकऱ्यात सुद्धा कमेंट घेत असतो ना.
हो, बरोबर.
हा, तर आता ही ही गोर आहे, तुम्ही आणले का?
हा, आम्ही सांगतो.
याचं काय ऑफर आहे?
त्याला 25,000 सांगतो.
गिरगावडीचं आहे का? ओके, 25,000 कमी जास्त होईल.
हा, होईल ना.
किती जाती ते?
आधा ते दुधाचे जाते अजून.
आधा ते दुधाचे जाते.
हा, 14 महिन्याचं वासरू. 14 महिन्याचं वासरू.
14 महिन्याचं वासरू आहे आणि काही मारीत नाही का?
नाही, काहीच नाही, काहीच.
ओके मित्रांनो, एकच नंबर वासरू आहे. म्हणजे आपले यांची मुलाखत देत असलेले आपले फेमस आपले आपला लास्ट रोटेशनचे व्यापारी, तर आपण डबल यांचा परिचय घेणार आहोत. यांनी किती गाय आणल्या त्यांनी आतापर्यंत किती गाय विकल्या, तर पूर्ण परिचय द्या आम्हाला, आपल्याला पाहिलं वहिनी.
आपले 12 गाय होत्या, 2 म्हशी होत्या, 9 गाय विकल्या, एक म्हैस विकली, आता एक म्हैस आणि 2 गाय राहिलेले आहे सध्याला.
हा,
एक गिर आणि 2 गिर.
एक म्हैस आणि दोन गाय, दोन.
हो,
तर याची काय ऑफर आता?
ते 65,000 रुपये. गिर क्लास, गिर क्लास मधली आहे कपिला.
65,000 रुपये. क्रॉस मध्ये का कपिला?
हो,
मित्रांनो, एकच नंबर गावडी आहे. गाभण आहे का?
गाभण आहे, त्याला अजून बाकी 8 दिवस त्याला.
गाभण आहे. किती महिन्याची? 8 दिवस बाकी. किती झोप आहे तिचं?
दुसरा आहे.
दुसरं झोप आहे. मित्रांनो, बघू शकता की आपल्याला नेहमीप्रमाणे माहिती देत असलेले आणि आपण थोडं लेट झालो, नाही तर यांच्या किती गाय होत्या आपल्याकडे?
12 होत्या, 12 म्हणून 10 विकल्या,
12 मधून 10 विकले आणि 2च गाय राहिले मित्रांनो.
एक म्हैस राहिली आता.
आणि आपली ही गिर गाय की, तर हिचं काय ऑफर आहे?
गिर आहे गिर. हे 40,000 रुपये.
40,000 रुपये.
हो, हे 6 जाती.
तर किती जाती आहे? 6 जाती.
तर गाभण ही पण
गाभण आहे, गाभण
तर हिचे कमी जास्त होईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी आला तर.
होऊन जाईल, 2-3 हजार कमी होईल.
तर मित्रांनो बघू शकता की 2-3 हजार कमी होईल. आणि म्हैस राहिली म्हणे तिकडे पुढे म्हैस आहे का?
ती माहिती
मित्रांनो बघू शकता की एक म्हैस सुद्धा राहिलेली आहे यांची. ही म्हैस आहे, ही किती महिने झाले कसं काय?
मान्यवर आहे, तर 8 दिवस बाकी त्याला.
8 दिवस बाकी आहे. तर हिची काय ऑफर आहे?
ते 90,000 रुपये.
90,000 रुपये. किती दाती आहे?
रातीमध्ये होईल ती. हा, तिसरा रुपये.
होऊन जाईल. तिसरं झोप आहे. मित्रांनो बघू शकता की एकच नंबर म्हैस आहे इथं. आणि आपल्या दावणीमध्ये किती गाव तिकडं?
आता त्याला सात गई तिथे हॉटेलवर.
7 गाई आहे, सारा हॉटेल.
हा, सारा हॉटेल जुना नदी कडाला.
तर ज्या शेतकऱ्यांना म्हणजे दुखती पाहिजे, दुखती का आपण पाहिजे का आपण?
गावान पाहिजे, गावान दुपटी पाहिजे, दुपटी कोणती अरे
मित्रांनो हे असे व्यापारी आहे की यांच्या दावणीमध्ये सुद्धा 7-8 गाई आणि 2-3 म्हशी आहे.
सत्य लागेल हॉटेल.
जसे पाहिजे तसे तुम्हाला भेटून जाईल आणि गॅरंटी बाज.
हा, भेटून जाईल हो. एकदम गॅरंटी.
नेहमीप्रमाणे आपल्याला दर वेळेस आपण बैल बाजारमध्ये जर आलो तर यांची मुलाखत नक्की घेतो आणि यांना भेटून सुद्धा जातो. तर गॅरंटी बाज तुम्हाला गाई म्हणा, गाई म्हशी तुम्हाला देऊ शकतात. मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून लासुर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ आपल्या नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. व्यापाऱ्याची तब्येत बरोबर नसल्यामुळे आपण त्यांच्याकडून या गाईचे ऑफर सुद्धा जाणून घेणार नाही, काहून का ते म्हणताय की तब्येत थोडं बरोबर नसल्यामुळे मी तुम्हाला भेट देऊ शकत नाही. मित्रांनो बघू शकता की जसं पाहिजे तशा गाई किंवा म्हशी सुद्धा इथं आपलं. मित्रांनो बघू शकता की <clears throat> असा एक बळकर एक गाय आहे इथं. जशा पाहिजे तुम्हाला तशा गाई किंवा बैल सुद्धा भेटू शकतात. खिलार प्रमाणात जास्त आहे. तर मित्रांनो बघू शकता <clears throat> जशा पाहिजे तशा गाई सुद्धा इथं आहे. दुभत्या, ताज्या दुभत्या किंवा गाभण ते सुद्धा इथं आहे. बघू शकता की भरपूर प्रमाणात गाई सुद्धा आपल्या मार्केटमध्ये आहे आणि इथं बैल तुम्हाला जसे पाहिजे तसे बैल सुद्धा इथं उपलब्ध आहे. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याची व्हिडिओ सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. या व्यापाऱ्याकडे आलेलो आहे. तर काका तुमचा एकदा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
बोला.
परिचय द्या, परिचय. किती का लांब असले तरी आवाज येतो, तुम्ही टेन्शन नाही. हा सगळं घेऊ. हा परिचय द्या तुमचा एकदा.
ताड पिंपळगावचे आहे.
काय म्हणले?
ताड पिंपळगाव.
काय म्हणले?
मुजीब शेख.
मुजीब शेख, पिंपळगावचे तुम्ही.
हा, ताड पिंपळगाव.
दरवर्षी म्हणजे दर हप्त्याला तुम्ही बैल आणता.
हा.
मित्रांनो बघू शकता आज किती आणले तुम्ही?
आज 20 एक होते.
20 एक होते. किती राहिले आता?
हे काय 8-9 राहिले आता.
8-9 राहिले. मित्रांनो हे 20 बैल आणलेले आहे ना आणि 8 बैल राहिलेले आहे. मित्रांनो बघू शकता एकच नंबर यांची दावण आहे. तर या बैलापासून आपण सुरू करू. या बैलाची ऑफर सांगा.
हे 4 दात 6 दात हे.
4 दात आणि हे 6 दात.
हा.
तर हाना माराची पुरी गॅरंटी.
पुरी गॅरंटी, कामाची मारायची.
तर ज्या शेतकऱ्यांना सिंगल बैल पाहिजे सिंगल सुद्धा देऊ शकता.
देऊ ना, देऊ ना,
तर याचे काय ऑफर म्हणले तुम्ही?
देऊ.
याचे काय म्हणले?
यांचे 85.
85 जोडीमध्ये.
हा
आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलं कमी जास्त होईल, 2-5 इकडे तिकडे होईल.
हा, 2-5 इकडे तिकडे.
मित्रांनो आता इकडे या जोडीचे काय सांगितले?
त्यांचे 81.
यांची 81.
हा,
तर किती जाती?
हे करदात करू राहिले.
कड जाती. तर हाना माराची याची बी लहान मुलं पण सोडू शकता.
पुरी गॅरंटी, कामाची मारायची. हो हो.
मित्रांनो बघू शकता लहान मुलं पण सोडू शकता. आणि खांदे काय असे एक खांदा दोन काय कोणत्या खांद्याला चालून घेत?
नाही, दोन्ही खांदी चालू आहे ते, कोणत्या खांदीला.
ओके. आणि हे काळे
ते 4 दात 6 दात.
हे 4 दात 6 एकच नंबर आहे. याची काय लय चोपडी चिटिंग आहे मित्रांनो.
हा,
त्यांचे 1.15.
यांचे काय ऑफर म्हणले?
त्यांचे 1.15.
1.15. दाबेल नाही भाई,
बोल बोल.
हो.
दाबेल नाही का?
नाही नाही.
नाही नाही, अंडू गोरे ना अजून.
ओके. किती जाती आपलं?
यो 4 आहे, तो 6 आहे.
4 आणि 2, 4 आणि 1 6. तर चालू गोरे वखराला
चालू गोरे. हो, वक्कर गाडीला चालू आहे.
चालू गोरे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी कोणी एखादा आला तर कमी जास्त होईल, 2-4 हजार कमी जास्त.
हा, कमी जास्त करून देऊ ना. हो, देणार 2-5 कमी जास्त.
आणि ओके, ह्या बैलाची काय सांगितली?
त्यांचे 75.
75. 75,000 जोडी का?
हा,
ओके. आणि तो खिलार 55.
खिलार 55चा.
किती जाती देव?
6.
6 जाती. आणि ती जोडी
जोडी 6 दात करदा देते.
कडदात ती. हिचे काय ऑफर आहे म्हणे?
त्यांचे 1.15.
का म्हणले?
1.15.
1.15.
मोजा ना मग, द्या ना कोई नाही बी.
त्यांचं म्हणणं आहे सांगायला 1.15 आहे, पण तुम्ही देत असलेलं की देऊनच टाका, ताबडतोब 1.5 देऊन टाका.
हा हा
तर मित्रांनो बघू शकता की कमी जास्त होऊन जाईल व्यवहारामध्ये, पण सांगायचे व्यवहार एक अलग असतो.
हा, कमी जास्त.
चॅनलच्या तर्फे चालू ना आम्ही.
माझ्या चॅनल तर्फे आले का? बरं, कमी जास्त करून यांना ऑफर करून बैल देऊन टाका.
बरं बरं, देऊन टाक.
ओके. तर हे म्हणताय की आपल्या चॅनलच्या माध्यमातून आले तर कमी जास्त करून देऊन टाका, जेणेकरून शेतकऱ्यांनी ही जोडी पाहिजे पसंत म्हणजे पसंत पडली. कोणत्या गावचे तुम्ही? गल्ले बोरगावचे का?
संतोष अर्धे.
संतोष आरते. आपले चॅनल बघूनच आले का? तर मित्रांनो बघू शकता की हे चॅनल बघून आलेले आहे आणि यांना बैल जोडी खरेदी करायची. तर ओके, तुम्हाला होऊन जाईल एक कमी जास्त मध्ये. ओके, हा चालेल. मित्रांनो आता हे शेतकरी आहे, यांनी ही गाय आणलेली आहे. हा उभा राहा. हा बाबा, तुमचं ना आम्हाला नाव गाव सांगा. नाव गाव सांगा म्हणलं. हा
मीटरसाठी.
तर हे तुमची गाय आहे का?
हा.
काय आहे? गायची काय ऑफर सांगायची? ऑफर काय द्यायची?
हा.
किती मध्ये द्यायची तुम्हाला?
आम्हाला 25,000 घ्यायचे.
25,000. दूध देते का?
हा, 1 लिटर आता देते, 1 लिटर संध्याकाळी, सकाळी 1 लिटर. जन्मी होते तेव्हा 3-3 लिटर देते.
हा, 4 महिने झाले.
जमीन 4 महिने झाले. हा.
तर मग तुम्हाला द्यायची बघ गाय, गाय द्यायची.
हा.
मित्रांनो बघू शकता की एकच नंबर गाय आहे, एक एकच लिटर देत आहे बाबा म्हणताय. 4 महिने झाले गाईला. तर काही कमी जास्त होईल का?
काय जायचं तुम्ही सांगा.
कमी जास्त होईल.
हा.
तर मित्रांनो कमी जास्त होऊ ओके मित्र, कमी जास्त होऊ शकतात. तुम्ही नक्की हे गाई घ्यायचा प्रयत्न करा. एकच लिटर दूध देते, 2 लिटर 2 टायमाला आहे. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट तसेच बैल बाजार याची व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळते. धन्यवाद.